नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. आज मी तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध उत्तरार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय तिसरा. मार्कंडेयकृत पोतार्धरोहण वर्णन. ओम नमो नर्मदाये. युधिष्ठिर उवाच. सप्तकल्पक्षया घोरा घोरसत्वया दृष्टा महामुने चापी हस्ती भगवान दीर्घायुरिह कश्चन. राजा युधिष्ठिरने विचारले, हे महामुनी, आपण घोर सात प्रलय पाहिलेत हे आणि हे भगवान, इथे आपण व्यतिरिक्त दुसरा कोणी दीर्घायू दिसत नाही. आपण एकट्यानेच प्रलय काळात सहस्र वर्णन, सहस्रनयन, सहस्र उदर असलेल्या भगवान पद्मनाभ महासागरात पाण्यावर सुप्तावस्थेत पाहिले. चराचर जळून गेल्यानंतर खरोखर त्याच्याच अनुग्रहाने किंवा त्या महात्म्याच्या वरदानामुळे आपण नष्ट झाला नाही. हे निष्पाप मुनिवर, आपण भ्रमण करत करताना त्या समयी आश्चर्यकारक असे का काय दृश्य पाहिले ते जाणण्याचे हे भगवान खूप कुतूहल आहे. महाभयंकर युगांत आणि प्रलय महाप्रलय झाल्यावर शेकडो वर्षापर्यंत अनावृष्टीने लोक नष्ट झाल्यावर, औषधीचा अत्यंत नाश झाल्यावर, देव दानवही यज्ञांचा अभाव तसेच कलियुगाच्या प्रभावामुळे अत्यंत दोषग्रस्त व निश्चय झाल्यावर, नद्या तसेच लहान मोठ्या तलाव आणि वन वन उपवन सुकल्यावरही हे ब्राह्मण, युगाच्या सर्वार्थाने क्षय झाल्यावर निराकार स्थितीत जेव्हा महलोकवासी जनलोकात गेलेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य इत्यादी तसेच महा ऋषीमुनी महात्मे दिव्य तेजाने युक्त झालेत, तेव्हा हे महामुनी, कोणते प्राणी अस्तित्वात राहिले आणि कोणते नष्ट झाले? हे महाभाग, हे सर्व काही मला सांगावे. हे विपेंद्र, श्री ब्रह्मा, श्री विष्णू, श्री रुद्र आदींच्या कार्यकालाची समाप्ती झाल्यावर अत्यंत दारुण स्थितीत कोणत्या प्राण्याला कशी सिद्धी प्राप्त झाली? बुद्धिमान धर्मराजाने अशा प्रकारे विचारणा केल्यावर ऋषीमुनींनी घेरलेले मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, हे नरेश्वर, तुम्ही तसेच सर्व ऋषीगण ऐका. वायुदेवतेने विचारल्यावर भगवान श्री शंकराने जे पुराण सांगितले, वायुमार्फत स्वामी स्कंदने म्हणजेच कार्तिकेयाने हे पुरातन पुराण ऐकले. त्यांच्याकडून वशिष्ठ मुनींनी, वशिष्ठ मुनींकडून पराशर ऋषींनी, त्याप्रमाणे पराशर ऋषीकडून जातुकर्णाने अनेक वर्षा महर्षीच्या सहवासात ऐकले. अशा प्रकारे शेकडो उत्तम द्विजांनी परंपरेने ऐकले शंभर हजार श्लोकांची संहिता, जी खरोखरच प्रथम भगवान भगवान श्री शंकराने सांगितली होती आणि सर्व शास्त्रांचे मंथन करून प्रथम वेदार्थ जिथे तत्वता निरूपण झाले तीच युगाच्या प्रभावाने पूर्वी चार प्रकाराने विभक्त केली. मानवाच्या मन मंदबुद्धीमुळे महर्षीद्वारा हे सर्व झाले. पशुपती श्री महेश्वराची आराधना करून मी प्रथम जे पुराण ऐकले तेच तुम्हास विस्ताराने सांगेन.
जे ऐकल्यावर जीव काया वाचा मने सप्तजन्मात संचित झालेल्या सर्व पापातून मुक्त होतो. सप्तकल्पांचा भयंकर क्षर क्षय अर्थात प्रलय मी पुन्हा पुन्हा विधी हरिहर कृपेने पाहिला. बारा वर्ष सूर्यांनी जग जळून नष्ट झाल्यावर तसेच सात समुद्र सम्मिलित झाल्यावर भटकल्यामुळे थकलेल्या असूनही मी दोन्ही हातांनी समुद्रात पोहत राहिलो. तेव्हा हे राजा, आदित्यसम तेजस्वी अनादी अनंत परमपुरुषाला मी जलात पाहिले. तसे दशदिशा सुमेरू पर्वत शिखरावर प्रकाशित करीत पुत्र पौत्रांसह दुसऱ्या मनूलाही पाहिले. तसेच श्री ते सुद्धा अंधका अंधकारमय अगाध महासमुद्रात क्षणभर विश्राम न करता चक्रावर आरूढ होऊन भटकताना दिसले. भयाने उद्विग्न तसे दोन्ही हातांनी समुद्रात तरंगणारा मदयुक्त असा एक महामत्स्यही दृष्टीस पडला. त्यानंतर मला पाहून हे भरत वंश वंशोत्पन्ना, हे राजा, तो म्हणाला, इकडे ये, इकडे ये. या सर्वात परम प्र प्रधान मत्स्यरूप हे श्री महेश्वराच होते. हे नरेश्वर, त्यावेळी त्वरित त्याच्या मुखातून प्रवेश करून अत्यंत थकलेला असा चेतनाशून्य मी परमविश्रांतीच्या अधीन झालो. त्या समुद्रात मध्यभागी विशाल भोवरे, उन्नत तरंगलेले जल तसे फेसांच्या समूहात समूह समूहाशी जणू अट्टहास करीत स्वेच्छेनुसार गमन करणारी मगर, मासे आदी जलचरांनी व्याप्त अशी पवित्र देवनदी पाहिली. त्या नदीच्या मध्यभागात धुंद कामरूपिणी नीलकमल दलासमान महान प्रक्षोभ वहन करणारी दिव्यवर्ण वर्णमयी चित्रांगी सोन्यासमान उज्ज्वल आभायुक्त अशी कन्याही पाहिली. जेव्हा ती दोन्ही गुडघे वाकून विशाल जहाजावर बसली होती, त्या म्हणून मनूने तिला विचारले, हे दिव्य चित्रांगी भगवती, आपण कोण आहात? हे स सुरसुंदरी, आपण इथे कोणत्या कार्यास्तव आहात? सुरासुरगण नष्ट झाल्यावरही प्रलयाच्या जलात लीला करत भ्रमण करत आहात. नद्या, सागर व पर्वत अनेक वेळा नष्ट झाले तरी हे साध्वी, आपण एकट्या एकट्याच कशा राहता? यामागे काही महान हेतू आहे का? देवी, हे सर्व ऐकण्याची मी इच्छा करतो, आपण सांगावे. अबला म्हणाली, श्री महेश्वरांच्या अंगातून उद्भवलेली अमृता या नावाने मी विख्यात आहे. पापहरणी पुण्यशील माझ्यासारख्या देवनदीचा आश्रय घेतल्यावर भय कसे? हे द्विज, मी तुमच्यासाठी ही विशाल नौका घेऊन आले आहे, जिच्यात श्री सदाशिव विराजमान आहेत. अशा नौकेचा कधी क्षय होत नाही. तिचे ते वचन ऐकून आश्चर्याने प्रफुल्लित नेत्राने मी मनूसह त्या नौकेवर आरूढ झालो आणि दोन्ही हात जोडून मस्तक टेकून त्या अभय प्रदान करणाऱ्या व्यापक परमेश्वराची स्तुती केली. सद्योजात श्री महादेव व वामन वामन देवाला नमस्कार असो. प्रत्येक कल्पात प्रगट झालेल्या भवरूपाला नमस्कार असो. भक्तीने जाणलेल्या स्वरूपाला नमस्कार असो. भूभराला नमस्कार असो. श्री रामवंद्य श्री श्रेष्ठ रूपाला नमस्कार असो. भद्रकाल आणि कलिरूपाला नमस्कार असो. अचिंत्य अव्यक्त रूप श्री महादेवांचा तेज मी जाणतो.
माझ्या त्या देवाधिदेव श्री रुद्राला पुन्हा पुन्हा नमस्कार असो. जगाची उत्पत्ती विनाश हेतूला पुन्हा पुन्हा नमस्कार असो. अशा प्रकारे सृ पूर सृष्टीपूर्व श्री महादेवांची मी निष्पाप स्तुती केली. तेव्हा प्रसन्न होऊन श्री महादेव मला वदले, हे सुव्रत, वरदान माग. हा श्री स्कंद पुरा पुराणात पुराणातील रेवाखंड पूर्व भागातील दिव्य मार्कंडेय पोतार्ध रोहन वर्ण नावाचा तिसरा अध्याय पूर्ण. रामकृष्ण हरी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.